लक्ष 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 लक्ष.
नाशिक शहर व परिसरातील गेल्या 2 दिवसापासून संततधार सुरू आहे. यामुळे गोदावरी नदीची पाणी पातळी वाढली आहे. आज नाशिक जिल्हा पालकमंत्री दादाजी भुसे साहेब यांनी नाशिक येथील होळकर पुलावर जाऊन पाणी पातळीचा आढावा घेतला. तसेच प्रशासनाला सतर्क राहण्याच्या सूचना केल्या. यावेळी उपस्थित नागरिकांशी संवाद साधून नागरिकांनी सहकार्य करत खबरदारी घेण्याचे आवाहन मंत्री दादाजी भुसे यांनी केले. वृत्तसंकलन विभाग, Laksh News, नाशिक.